एकशे चौऱ्याण्णव महाड विधानसभा मतदारसंघातून नामदार भरतशेठ गोगावले यांच्या विरोधात ठाकरे गटाच्या स्नेहल जगताप यांनी चांगली लढत दिल्याच्या चर्चा मतदारसंघात रंगू लागल्या होत्या. नामदार गोगावले यांनी मात्र रेकॉर्ड ब्रेक कामगिरी करीत चौथ्यांदा विजयश्री खेचून आणली आणि आपले नामदार होण्याचे स्वप्न देखील पूर्ण केले. आता निवडणूक निकाल लागून काहीच कालावधी उलटून गेला असताना सध्या मात्र स्नेहल जगताप या ठाकरे गटाला रामराम करून भाजपामध्ये जाणार असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. मतदारसंघातील नाक्या नाक्यांवर ही चर्चा रंगलेली असतानाच आता टेलिव्हिजनवर देखील या batmya प्रसारित होत असल्याने मात्र कार्यकर्ते व नागरिकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. याविषयी स्नेहल जगताप यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी मात्र या गोष्टीचा सपशेल इन्कार केला आहे. तसेच स्वर्गीय आमदार माणिकराव जगताप यांचे बंधू हनुमंत उर्फ नाना जगताप यांनी देखील याबाबत आमची कोणाशीही चर्चा झाली नसून आमच्या प्रवेशाच्या खोट्या batmya प्रसारित केल्या जात असल्याचे सांगत आमच्या प्रवेशाच्या तारखा देखील प्रसार माध्यमातूनच आम्हाला समजत असल्याचे सांगितले. एकंदरीत स्नेहल जगताप यांच्या भाजप प्रवेशाच्या सुरू असलेल्या या चर्चांवरून मतदारसंघातील वातावरण मात्र ढवळून निघालेले पाहावयास मिळत आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.